नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी मस्त पाऊस चालू आहे, तर मुलं पण शाळेतून आलेले आहेत. मस्त असं चहा बनवते. हे बघू शकता, मी एक कपभर पाणी टाकलेलं आहे चहा बनवण्यासाठी. तर हे बघू शकताय, पातेल्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. पाणी पण छान गरम झाले. त्यात आता आमच्या झाडाला गवती चहा खूप छान आलेला आहे. मी गवती चहा पण आणलेला आहे चहामध्ये टाकण्यासाठी. हे बघू शकता, बारीक कट करून घेतली गवती चहा, ते पण टाकते मी. छान टाकून उकळायचं, मस्त चहा होतो, एक नंबर चहा लागतो गवती चहा टाकल्यावर. सर्दी वगैरे असेल तर गायब होते लगेच. चहा टाकल्यावर गवती चहाचा एक नंबर लागतो चहा पिण्यासाठी. त्यातच आता आपण मस्तपैकी चहा बनवू, मुलांना पण देणार आहे पिण्यासाठी. मुलं पण शाळेमधून आलेले आहेत. मस्त आता आलं आणि इलायची वाटून टाकते. मस्त इलायची आणि अद्रक बारीक केलेलं ते टाकून घेते. छान असं उकळायचं, म्हणजे अद्रक आणि गवती चहा वगैरे टाकलं, त्याच्यामध्येच मी इलायची आणि अद्रक वाटून टाकलेले आहे. हे बघू शकताय, खूप छान उकळते ह्याला. छान असं उकळून घ्यायचं त्याला. हे बघा, उकळायला हे मस्तपैकी. आता त्याच्यामध्येच मी चहापत्ती टाकून घेते. साधारण मी दोन दोन चमचे चहापत्ती टाकलेले आहे. हे बघा, मस्त चहापत्ती टाकल्या आपण उकळून घ्यायचं चहाला. एक नंबर चहा होता आपल्या पिण्यासाठी. हे बघू शकताय, आता मी त्याच्यामध्ये साखर टाकून घेते. साखर तुम्हाला किती गोड पाहिजे तेवढं तुम्ही साखर टाकून घेऊ शकता. हे बघू शकता, मी साखर टाकून पण छान असं उकळायला आहे चहा. एक नंबर चहा झालेला आहे. मस्त उकळून घ्यायचं बारीक गॅसवर, म्हणजे चहा आपला छान लागतो. आणि ती अद्रक वगैरे सगळं त्यात स्वाद उतरतो त्याचा. आणि दूध पण टाकून घेते. हे बघू शकताय, मस्त दूध पण गरम केलेले होतं, ते पण टाकून घेते. हे बघा, छान असा चहा उकळलेला आहे आपला. बघू शकताय, भारी दिसतोय चहा, एक नंबर झालेला आहे. हे बघा, मुलं पण आमचे कसे आवाज करतात, मध्ये मध्ये खेळतात. लहान मुलं असले घरामध्ये तेच राहते, सगळ्यांच्या घरामध्ये लहान मुलं राहतात, सगळीकडं धिंगा मस्ती चालू राहते. हे बघा, मी सगळ्यांना चहा पिण्यासाठी दिलेला आहे. मुलांना पण चहा तोश खाण्यासाठी दिलेला आहे. आमच्या आजीला पण चहा दिला आहे, मिस्टरांना मी पण चहा घेतलेला आहे. हे बघू शकताय, मिस्टरांसाठी स्पेशल चहा येते.
मिस्टरांचं काम चाललंय मुलांच्या बुकला कवर लावणं. लहान मुलं कसं लवकर बुक खराब करतात, काय पण फाडाफाडी करतात, म्हणून त्याला कवर लावतात त्यांनी बसून. लहान मुलं इथे हे बघा, नक्ष, अथर्व, मयंक चहा टोस्ट खातात. हे बघू शकता मयंकचं कसं चाललंय आमचं चहा पिणं. आमच्या आजीबाई बघा कसं चहा पितात, छान झाले म्हणतात आजीबाई चहा. आमच्या आजीबाई डोक्यावरचा पदर काय पडू देत नाहीत खाली. त्यांना सवयच कसं पहिल्यापासून जुन्या माणसांना सवयच आहे ते. छान झाले बोलतात आजीबाई. हे बघा मिस्टरांचं पण चाललंय काम इकडं.